साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरामधील कनगर रोड परिसरामध्ये रहिवाशी असणाऱ्या तरुणाशी जळगाव येथील तरुणीचा विवाह लावून देण्यात आला. लग्नानंतर 2 दिवसानं नवरीला घ्यायला पोलीस आले, तेव्हा आपली फसवणूक झाल्याचं नवरदेवाकडील लोकांच्या लक्षात आलं. घटनेमधील एक 30 वर्ष शेतकरी तरुण राहुरी शहरामधील कनगर रोड परिसरात आपल्या कुटुंबासोबत राहतो. बऱ्याच दिवसांपासून तो लग्नासाठी मुलगी शोधत होता. याचा गैरफायदा घेऊन राहता येथील एका एजंटनं त्याला मुलगी दाखवली. सदर मुलगी नेवासा येथील असल्याचं सांगितलं. मुलाची पसंती झाल्यानंतर एजंटनं नवरदेवाकडनं 2.5 लाख रुपये घेऊन राहता इथे 200 ते 300 नातेवाईक आणि मित्रपरिवारांच्या उपस्थितीमध्ये लग्न लावून दिलं. या घटनेमधील नवरी मुलगी ही मूळची जळगाव येथील असून तिच्या आई आणि मामानं जळगाव पोलीस ठाण्यामध्ये 8 ते 10 दिवसांपूर्वी मुलीचं अपहरण झाल्याचा गुन्हा दाखल केला होता आणि त्यानुसार जळगाव येथील पोलीस पथक सदर तरुणीचा शोध घेत होते आणि ते शोध घेत राहुरी या ठिकाणी आले आणि नवरदेव मुलाच्या घरामधनं सदर तरुणीला ताब्यात घेतलं. 2 दिवसांपूर्वी लग्न झालेल्या नवरीला घ्यायला पोलीस पथक आल्यानं नवरदेवासह त्यांचे नातेवाईक देखील भयभीत झाले. पोलीस पथकानं नवरी आणि नवरदेवाला ताब्यात घेऊन पोलीस कारवाई केली आहे. त्यानंतर राहुरी पोलीस पथकाकडनं सदर तरुणीला जळगाव येथील पोलीस पथकाच्या ताब्यात देण्यात आलं. नंतर जळगाव येथील पोलीस पथक तरुणीला घेऊन रवाना झालंय. या दरम्यान आपली 2.5 लाखांची फसवणूक झाल्याचं नवरदेव आणि त्यांच्या नातेवाईकांच्या लक्षात आलंय. सध्या सर्वत्र नवरी मुलगी भेटणं अवघड झालंय. याचा गैरफायदा घेऊन काही फसवणूक करणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्या आहेत. लग्नासाठी नवरी मुलगी दाखवतो असं सांगून नवरदेवासह त्याच्या नातेवाईकांची फसवणूक केली जाते. नवरी मुलगी पाहताना त्या मुलीबाबत तसेच तिच्या नातेवाईकांबाबत सविस्तर चौकशी करून लग्न करावं असं पोलीस प्रशासनाकडनं आवाहन करण्यात आलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.